manoj jarange यांच्या मागण्या मान्य केल्यानंतर आता महाराष्ट्रात मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम युद्धपातळीवर सुरू झालंय. महाराष्ट्रात 54 लाख कुणबी नोंदी सापडल्याचं आधी सरकारनं सांगितलं होतं. मात्र नंतर जरांगेंच्या वाशीच्या सभेत हा आकडा 57 लाख असून त्यातल्या 37 लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र वाटण्यात आलंय अशी माहिती सरकारनं दिल्याचं जरांगेंनी सांगितलं. त्यामुळे नोंद असणाऱ्यांना कुणबी दाखला मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. मागे manoj jarange पाटील यांची कुणबी नोंद आढळल्याची बातमी आली होती. बीड जिल्ह्याच्या शिरूर कासार तालुक्यातील मातोरी गावात ही नोंद आढळली होती. या नोंदीमुळे manoj jarange पाटील यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं दिसतंय. नोंदीची माहिती लोकांना मिळावी म्हणून ग्रामपंचायतीवर ह्या नोंदींचा कागद लावा, शिबिरं घ्या अशी सूचना जरांगेंनी सरकारला केली होती. त्यानंतर ह्या गोष्टींना आता सुरुवात झाली आहे. गावागावातल्या कुणबी नोंदींचे कागद आता समोर येत आहेत. पण तुमची कुणबी नोंद सापडली तर पुढे काय करायचं? कुणबी नोंद आढळल्यानंतर कुणबी प्रमाणपत्र कसं मिळवायचं? आणि कुणबी नोंद आढळूनही प्रमाणपत्र रिजेक्ट झालं तर पुढचा पर्याय काय असेल, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी जाणून घेऊया की कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याची नेमकी प्रोसेस काय आहे. एखाद्या व्यक्तीची कुणबी नोंद आढळल्यानंतर त्याला कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी एकूण 3 महत्त्वपूर्ण टप्पे पार पाडावे लागतात. त्यानंतर त्याला कुणबी प्रमाणपत्र मिळतं. त्यासाठी संबंधित व्यक्तीला सगळ्यात आधी कुणबी नोंदीचा पुरावा घेऊन तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या सेतू सुविधा केंद्राला भेट द्यावी लागेल. त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्रासाठी रीतसर अर्ज करावा लागेल. हा अर्ज ऑनलाईन पद्धतीनं करण्याचाही पर्याय उपलब्ध आहे. हा अर्ज केल्यानंतर तहसीलदार कार्यालयाकडून कागदपत्रांची छाननी केली जाते. त्यानंतर पुढे उपविभागीय अधिकाऱ्याकडून पुन्हा एकदा कागदपत्रांची तपासणी केली जाते आणि उपविभागीय अधिकाऱ्याच्या स्वाक्षरीनं प्रमाणपत्र मंजूर केलं जातं. पण तत्पूर्वी इतरही काही कागदपत्रांची पूर्तता करणं आवश्यक असतं. कुणबी दाखला काढण्यासाठी तुमच्याकडं कुणबी असल्याचा पुरावा असावा लागतो. त्यासाठी शासनानं निश्चित केलेल्या 13 ऑक्टोबर 1967 किंवा या तारखेच्या आधी जन्म झालेल्या तुमच्या रक्तनाते संबंधातील कोणत्याही नातेवाईकाची कुणबी जात असल्याचं सिद्ध करणारा जातीचा पुरावा असणं आवश्यक आहे. रक्तनाते संबंधातील नातेवाईक म्हणजेच तुमचे वडील, चुलते, आत्या, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा, वडिलांचे चुलते किंवा आत्या म्हणजेच तुमच्या वडिलांचे सख्खे किंवा चुलत भाऊ बहिणीशी तुमचे नाते दर्शवणारी वंशावळ काढता येते अशी भावकी, यापैकी कुणाचीही कुणबी नोंद असेल तर हा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो. आणखी एक महत्त्वाची अट म्हणजे 1967 पूर्वी अर्जदाराचे वंशज ज्या गावात राहत होते त्या तालुक्यातील हे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, तरच या प्रमाणपत्राला वैधता मिळणार आहे. ही नोंद मिळवण्यासाठी आपल्या रक्तनाते संबंधातील नातेवाईकाचा जन्म किंवा मृत्यू झालेल्या गावाशी संबंधित तहसील कार्यालयात अर्ज करून गाव नमुना नंबर 14 किंवा कोतवाल बुकच्या प्रतीची तुम्ही मागणी करू शकता.
स्वातंत्र्यपूर्व काळात गावातील प्रत्येकाच्या जन्ममृत्यूची नोंद त्याच्या जातीसह कोतवाल बुक किंवा गाव नमुना नंबर 14 मध्ये ठेवली जात असायची. खरं तर पूर्वी या नोंदी दर महिन्याला तहसील कार्यालयात पाठवल्या जायच्या, पण 1 डिसेंबर 1963 पासून कोतवाल पद महसूल विभागाकडे वर्ग करण्यात आलं आणि हे काम ग्रामसेवकाकडे देण्यात आलं. आता कुणबी नोंद आढळल्यानंतर तुम्ही हा पुरावा घेऊन तहसील कार्यालयातील सेतू सुविधा केंद्रात अर्ज करू शकता. पण तुमच्याकडं कुणबी नोंदीचा कोणताही पुरावा नसेल तर तुम्ही सेतू सुविधा केंद्रातच हा पुरावा शोधू शकता. न्यायमूर्ती शिंदे समितीच्या शिफारशीनुसार जिल्हा अधिकारी कार्यालयाकडून एक वेबसाईट लॉन्च केली आहे, ज्यामध्ये कुणबी मराठ्यांच्या नोंदी आहेत. त्यामुळे अर्जदाराकडे कुणबी नोंदीचा पुरावा नसेल तर ते सेतू सुविधा केंद्रातून PDF download करून घेऊ शकतात आणि त्यात कुणबी नोंद शोधू शकतात. याचा एक नमुना म्हणून आपण पालघर जिल्ह्याच्या कुणबी वेबसाईटवर जाऊया. त्यावर क्लिक केल्यावर कुणबी रेकॉर्ड 2023 असा पर्याय येतो. त्यावर क्लिक केलं की पालघर फोल्डर येतोय. त्यावर क्लिक केल्यानंतर गुगल ड्राईव्हमध्ये पालघर जिल्ह्यातील कुणबी रेकॉर्ड येतात, ज्यामध्ये आपण वाडावर क्लिक केलं तर आतमध्ये आपल्याला कुणबी नोंदीचे दस्तावेज दिसतील. हे दस्तावेज मोडी लिपीमध्ये असल्यानं त्याचा अभ्यास करण्यासाठी तसेच वंशावळी शोधण्यासाठी तालुकास्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीत तहसीलदार, पोलीस अधिकारी, मोडी लिपीचे अभ्यासकांचा समावेश असणार आहे. आता ही सगळी प्रोसेस झाल्यावर तुम्ही सेतू सुविधा केंद्रात अर्ज केल्यानंतर तो अर्ज पहिल्या डेस्ककडे जातो. हा डेस्क क्लार्क किंवा ऑपरेटरचा डेस्क म्हणून ओळखला जातो. इथे सर्वप्रथम अर्जातील सर्व बाबी तपासल्या जातात. अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांची पडताळणी केली जाते. तसेच अर्जात काही त्रुटी असतील तर त्या अधोरेखित केल्या जातात. हा अर्ज सबमिट करताना शासनानं ठरवून दिल्याप्रमाणे 56 रुपये शुल्क भरावा लागतो. यानंतर हा अर्ज दुसऱ्या डेस्कवर जातो. हा डेस्क नायब तहसीलदारांचा असतो. इथे पुन्हा एकदा कागदपत्रांची छाननी केली जाते आणि क्लार्कने काढलेल्या त्रुटी पुन्हा तपासल्या जातात. त्यानंतर अंतिम मंजुरीसाठी हा अर्ज उपविभागीय अधिकाऱ्याकडे पाठवला जातो. अर्ज मंजूर करण्यासारखा असेल तर उपविभागीय अधिकाऱ्याची स्वाक्षरी करून कुणबी प्रमाणपत्र दिलं जातं. पण काही त्रुटी आढळल्यास त्याबाबत लिखित स्वरूपात अर्जदाराला कळवलं जातं आणि अर्ज फेटाळला जातो. कायद्यानुसार ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी कमाल 45 दिवसांचा कालावधी ठरवून दिलेला आहे. पण एवढी प्रोसेस करूनही अर्ज फेटाळला तर करायचं काय? यासाठी दोन पर्याय आहेत. एक म्हणजे उपविभागीय अधिकाऱ्यानं ज्या त्रुटी सांगून अर्ज फेटाळलाय त्या त्रुटींची पूर्तता करणं आणि दुसरा पर्याय म्हणजे जात प्रमाणपत्र रिजेक्ट झालं तर त्यासाठी जिल्ह्यातील जात पडताळणी कार्यालयात अपील करता येतं. इथे जात प्रमाणपत्रांबाबतच्या शंकांचं निरसन करण्यासाठी विशेष कक्षाची स्थापना केली आहे. जात प्रमाणपत्र मिळाल्यानंतर तुम्ही आरक्षणाचा लाभ घेण्यास पात्र ठरता, पण मेडिकल किंवा इंजिनिअरिंग सारख्या उच्च शिक्षणासाठी तुम्हाला जात प्रमाणपत्राबरोबरच कास्ट व्हॅलिडिटी अर्थात जात वैधता प्रमाणपत्राची आवश्यकता असणार आहे. अशा पदवीला ॲडमिशन घेतल्यानंतर पुढील 6 महिन्यांच्या आत तुम्हाला हे प्रमाणपत्र सादर करावं लागतं. असं न केल्यास तुम्ही बाद ठरू शकता. शिवाय तुम्ही सरकारी नोकरीत रुजू झाल्यानंतर 6 महिन्यात तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सादर करता आली नाही तर तुम्हाला अपात्र ठरवलं जातं किंवा तुम्हाला बडतर्फ केलं जातं.
त्यामुळे शैक्षणिक आरक्षणाचा किंवा सरकारी नोकरीचा लाभ घेताना जात प्रमाणपत्राबरोबरच कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटही महत्त्वाचं ठरतं. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट कसं मिळवायचं, तर याची प्रोसेसही थोडीशी किचकट आहे. मात्र तुमच्याकडं जात प्रमाणपत्र असेल तर इतर कागदपत्र तुम्हाला सहजपणे उपलब्ध करता येतात. हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुम्ही www.barti.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर अर्ज करू शकता. जात वैधता प्रमाणपत्र हे जिल्हा स्तरावरील समितीकडून जारी केलं जातं. प्रत्येक जिल्ह्यात अशा प्रकारची स्वतंत्र समिती असते. तर मग जात वैधता प्रमाणपत्रासाठी कोणती कागदपत्र आवश्यक असतात ते आता बघूयात. जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज करताना विद्यार्थ्यांकडे संबंधित कॉलेजचे पत्र किंवा चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड असणं गरजेचं आहे. तसेच अर्जावर संबंधित कॉलेजच्या प्राचार्यांची सही, शिक्का आणि अर्जदाराचा फोटो असणं गरजेचं आहे. अर्जदाराचा शाळा सोडल्याचा दाखला, पहिलीचा प्रवेश निर्गमन उतारा, जातीच्या दाखल्याची झेरॉक्स, अर्जदाराच्या वडिलांचा शाळेचा दाखला, वडील शिकलेले नसतील तर तसं शपथपत्र सादर करणं आवश्यक आहे. अर्जदाराची आत्या, काका यांचा शाळा सोडल्याचा दाखला, अर्जदाराच्या आजोबा किंवा चुलत आजोबांचा शाळा सोडल्याचा दाखला, तसेच गावकर पावती, खरेदी खत, फेरफार उतारा आणि मालमत्ता पत्रक इत्यादी महसुली पुरावे जोडणं गरजेचं असतं. याशिवाय वंशावळ नमुना नंबर 3, कोऱ्या कागदावर शपथपत्र आणि यासाठी आवश्यक फॉर्म नंबर 17 इत्यादी महत्त्वाची कागदपत्र जोडणंही गरजेचं आहे. त्यामुळे कुणबी नोंद आढळली म्हणजे तुम्ही लगेच आरक्षणास पात्र होता असं थेट म्हणता येणार नाही. उच्च शिक्षण आणि मेडिकल इंजिनिअरिंगसाठी तुम्हाला जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्राचीही आवश्यकता असते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. महत्त्वाची आणि गरजेची वाटली असेल तर इतरांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.